झाऱ्याचा वापर न करता हलवाई स्टाईल एकदम परफेक्ट असे रसरशीत मोतीचूर लाडू कसे करायचे ते बघणार आहोत. पहिल्याच प्रयत्नात कोणीही सहजासहजी बनवू शकेल, त्याच्यासाठी मी काही ट्रिक्स सांगितलेल्या आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, Test आणि Bestमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मोतीचूर लाडू करण्यासाठी सर्वात आधी मी इथं दोनशे चाळीस एम एलचा कप घेतला आहे. त्या कपाने टोटल आपण पाच कप बेसन घेत आहोत. तर हे पाच कप बेसन आहे, तुम्ही कोणत्याही कपाने सुद्धा घेऊ शकता. त्याच्यानंतर ना हे थोडंसं जे बाऊल आहे ते छोटं वाटतंय म्हणून मी पातेल्यामध्ये घेतलेलं आहे. पाच कप बेसनसाठी चार कप पाण्याचा वापर करते. एकाच कपाच्या साहाय्याने आपण माप घेणार आहोत. तर हे चार कप पाणी टाकायचं आहे आणि फेटून घ्यायचं आहे. साडेतीन कप वापरलेला आहे मी आधी, आवश्यक वाटेल तर अर्धा कप पाण्याचा परत रिटर्न वापर केलेला आहे. जे काही साहित्य लागतं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, एकदा नक्की चेक करा, जेणेकरून तुम्हाला रेसिपी करताना इझी जाईल. तर अशा प्रकारे पीठ फेटून घेतलं आहे, तर हे साईडला ठेवूया. त्याच्यानंतर ना मी इथं कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. हे तेल एकदम कडकडीत गरम केलेलं आहे आणि गॅस लो फ्लेमवरती ठेवलेला आहे. जे आपली पुरणाची पुरण चाळण्यासाठी जी चाळण असते त्या चाळणीचा वापर करते आणि अशा प्रकारे बुंदी पाडायची. तुम्हाला हवा असेल तर तुमच्याकडे जर बुंदी पाडण्याचा जर झारा असेल तर त्याचा वापर केला तरीही चालेल, किंवा दुधाची वगैरे बॅग असते त्याला थोडंसं होल करून त्याच्यामध्ये आपलं हे बॅटर टाकून सोडलात बुंदी तरीही चालेल. तर अशा प्रकारे गॅस हाय फ्लेमवरती ठेवूनच एक दोन ते तीन मिनिटात आपण ही बुंदी तळून घेणार आहोत. महत्त्वाची टिप्स म्हणजे पहिली की आपल्याला अजिबात इथे पिठाचा क-, जो कलर आहे किंवा बुंदीचा जो कलर आहे तो अजिबात चेंज करायचा नाही, पूर्णपणे पिवळा ठेवायचा आहे. जर बुंदी जास्त तळली गेली तर लाडू जे आहेत ते, अ, काळे दिसतात किंवा त्याची चव पण वेगळी लागते. त्याच्यामुळे सोडताना आपण लो फ्लेमवरती केलं आहे आणि हे बुंदी तळताना हाय फ्लेमवरती ठेवूनच आपल्याला बुंदी तळून घ्यायच्यात. साधारणतः एक दोन ते तीन मिनिटात हे बुंदी तळून होतात. तर अशा प्रकारे सर्व बुंदी तळून घ्यायच्यात. तर याच प्रकारे मी दुसरा झारा पण तळून घेतलेला आहे, तर हे पण काढून घेऊया. तर काही काही टिप्स छोट्या छोट्या सांगितलेल्या आहेत, त्यामुळे परफेक्ट असे आपले या ठिकाणी मोतीचूर लाडू तयार कसे करायचे ते शेवटपर्यंत नक्की बघा. तर अशा प्रकारे मी सर्व जे बुंदी आहे ती तळून घेतलेली. तर बघू शकता ऑइली झालेले नाहीत आणि अगदी तळले गेलेले आहेत. तर आता या ठिकाणी मी इथं एक मिक्सरचं जार घेतलं आहे, कारण आपले जे बुंदी आहे ते थोडेसे मोठे वाटतात, त्याच्यामुळे जेवढं बसेल तेवढं आपण यामध्ये टाकूया. आणि ज्या प्रकारे बुंदीचे म्हणजे मोतीचूरचे लाडू असतात त्या प्रकारे जाडसर असं वाटायचं आहे, एकदम बारीक करायचं नाही किंवा अगदी मोठं पण ठेवायचं नाही आहे, थोडंसं जाडसर ठेवून अशा प्रकारे मी वाटून घेतलं. बघू शकता अगदी दाणेदार दिसत आहेत. इथपर्यंत आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर राहिलेला पण आपण सेम याच प्रकारे वाटून घेऊया.
तर अशा प्रकारे मी सर्व जी आपली बुंदी आहेत ती वाटून घेतलेली. त्याच्यानंतर ना या ठिकाणी साडेतीन कप मी साखर घेतलेली. तर हे राहिलेला अर्धा कप म्हणजे साडेतीन कप साखर घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर ना साडेतीन कप साखरेसाठी फक्त दोन कप पाण्याचा वापर करायचा आहे. हे जे, जे आपण पाक बनवत आहोत ते एकदम परफेक्ट प्रमाण आहे. याच्यापेक्षा जर तुम्ही जास्त घेतलात तर जास्त गोड होऊ शकतो किंवा कमी घेतलात तर लाडू जे आहेत ते एकदम कोरडे होऊ शकतात. तर हे पाक कसा तयार करायचा ते तुम्हाला दाखवते. एक तार येते आणि मधून तुटते, म्हणजे बघू शकता तार येऊन मधून तुटायला पाहिजे. अशा प्रकारे हे परफेक्ट असं पाक तयार झालंय. तर एक मिनिटभर मी गॅस बंद केलाय कारण आपला पाक झालेला आहे. वरचा जो त्याचा मळी असतं किंवा जे साखरेची मळी म्हटली जाते ती काढून टाकायची, जेणेकरून लाडूला छान असा कलर येईल. तर हे काढून टाकूया. तर अशा प्रकारे जेवढं निघेल तेवढं आपण काढायचंय. तर काढून झाले. त्याच्यामध्ये अर्धा चमचा अगदी चिमूटभर मी इथं फ्रूट कलर टाकलेला आहे केशरी कलरचा. त्याच्यानंतर ना विलायची पावडर टाकली एक चमचा. ही विलायची पावडर जी आहे ते पाच ते सहा विलायची आणि एक चमचा साखर टाकून मिक्सरला बारीक पावडर करून घेतली होती. तर गॅस चालू केला आहे, एकदम लो फ्लेमवरती ठेवायचा आहे आणि आपण जी बुंदी बारीक करून घेतली ते मध्ये यामध्ये टाकून पूर्णपणे घट्ट असं पीठ बनवून घ्यायचं आपल्याला. गॅस लो फ्लेमवरती ठेवूनच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, बघू शकता. तर अशा प्रकारे हे पीठ बनवून घ्यायचं आहे. बघू शकता सहजासहजी खाली पडतंय किंवा आपल्याला लाडू वळता येईल अशा प्रकारे बनवून घ्यायचं आहे. गॅस बंद केल्यानंतर ना एक चमचा तूप टाकूया आणि सर्व मिक्स करून घेऊया. तर या ठिकाणी लाडू वळण्यासाठी आपलं मिश्रण तयार आहे. तर आता हे प्लेटमध्ये काढून घेते. तर हे प्लेटमध्ये काढून घेऊया. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, एकदा नक्की ट्राय करून बघा. त्याच्यानंतर मी डेकोरेटसाठी बदामाचे काप घेतलेले आहेत आणि एक प्लेट घेतलेला आहे. जी आपली रेग्युलर पळी असते भाजीची त्या साहाय्याने असं पूर्ण सपाट असं ला मिश्रण घेते, जेणेकरून लाडू जे आहेत ते एक साईजचे होतील, लहान मोठे होणार नाही आहेत. अगदी हलक्या हाताने आपल्याला गोल करायचे आणि दोन्ही हाताने अशा प्रकारे गोल करून घेऊन असे हातामध्ये रोल करायचे, जेणेकरून लाडूला जे आहे ते छान अशी शाईन येते. डेकोरेटसाठी बदामाचे काप लावते. तुम्हाला हवा असेल तर मगजबीचा वापर केला तरी चालेल किंवा आवडीनुसार ड्रायफ्रूट्स किंवा नाही वापरला तरी चालेल. तर सेम याच प्रकारे अजून एक तुम्हाला लाडू करून दाखवते कशा प्रकारे हे तयार करायच्यात. बुंदी ज्यावेळेस तळतो त्यावेळेस व्यवस्थित असं त्यातून तेल नितळलं जायला पाहिजे, कारण नंतर ना काय होतं तेल तेल जे आहे ते जास्त करून लाडूला सुटतं, त्याच्यामुळे पूर्ण नितळून काढणं खूप इम्पॉर्टंट आहे. तर अशा प्रकारे दुसरा लाडू तयार करून घेतला आहे, त्याच्यावरती पण बदामाचे काप लावूया. अशा प्रकारे आपली diwali special एवढ्या म्हणजे पाच कप किंवा अर्धा किलो मी इथं बेसन घेतलं आहे. अर्धा किलो बेसनमध्ये पंचेचाळीस ते पन्नास आपले इथे लाडू तयार झालेले आहेत, अगदी मीडियम साईजमध्ये बघू शकता. झटपट आणि साधी सोपी रेसिपी आहे. तर हलवाई स्टाईल आपले मोतीचूरचे लाडू तयार आहेत, अगदी दाणेदार आणि रसरशीत असे. व्हिडिओ जर आवडला तर नक्की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला ते. रेसिपी ट्राय केल्यानंतर पण कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी गे वाटली ते. तर यामधला एक लाडू तुम्हाला तोडून दाखवते, बघू शकता इझिली आणि दाणेदार असा आपला मोतीचूर लाडू तयार आहे. धन्यवाद.